सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात सोनसाखळी चोरीचे 7 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन तब्बल 17,58,524 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. nashik शहरात सोनसाखळी चोरीचं प्रमाण वाढलेलं असताना nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तात्काळ सोनसाखळी चोरांच्या टोळीला अटक करण्याचे आदेश दिले. त्यानंतर उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली शहर परिसरामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली. 4 दिवसांपूर्वी एक सोनसाखळी चोरी करताना रंगेहात एक टोळी हाती लागली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता वेगवेगळ्या भागातून त्यांनी 7 आरोपींना ताब्यात घेतलं. त्यामध्ये 4 विधी संघर्षित बालक असून 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. आज दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
किती मुद्देमाल आणि किती आरोपी आहे आणि सध्या शहरात चैन स्नॅचिंग जी सुरू होती त्यावर किती पोस्ट पकडले आपण?
हॅलो नका रोल मॅडम.
nashik शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 4 दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर nashik शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे 14 गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे जवळजवळ 20 एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकव्हर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत 7 इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने 3 इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, 4 इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.
ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, पोलीस शिपाई सौरभ माळी, प्रकाश नागरे, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई मयूर पवार रुमाले यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.